असं कधी झालंय का, म्हणजे आपल्या घरच्या किचनमध्ये असं होऊ शकतं की रवा भाजलाय आणि साखर टाकायची होती, चुकून मीठच टाकलं, मग शिरा करायचा होता, उपमा केला, असं. पण हे घरच्या घरी झालं तर ते सॉर्ट आउट करता येतं. हे जेव्हा लार्ज स्केल होतं तेव्हा तुम्ही काय करता, कसं?
असे अनुभव येतात. मग ज्याच्या हातनं होतात ते बिचारे फारच खजील होतात त्या बायका, की अगदी मान खालीच त्यांची अशी, मान वर करायला पण होत नाही.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ सांगते, त्यावेळेला आम्ही कुळथाचं पिठलं बनवत होतो, पिठलं करतो, हा आमचा प्रॉडक्ट आहे.
हं.
दुसरा आहे उपवासाचा शिरा.
हं.
चुकून आणलेली 2 शिंगाड्याचं पीठ आणि कुळथाचं पीठ बाजूबाजूला होतं. तिकडे फोडणी होती आणि 5 किलोचं आहे उचलायची, ती तिने चुकून ती पिशवी उचलली आणि कुळथाच्या पिठल्याकरता केलेल्या लसणीच्या फोडणीमध्ये शिंगाड्याचं पीठ धपकन खाली घातलं. <laughs> घातल्यानंतर कळलं ते की बापरे, शिंगाड्याचं पीठ गेलं याच्यामध्ये. कारण त्याला लेबलिंग होईपर्यंत ते बनवायला घेतलं. मग तेव्हा सांगायला लागलं मला की आता हे जाऊ दे, हे नुकसानच झालं आहे, कारण शिंगाड्याचं लसणीच्या चटणीचं काही होत नाही. पण आपल्याला ह्याच्यात एक धडा मिळाला, जसं मगाशी म्हटलं तसं की लेबलिंग, प्रत्येक इन्ग्रेडियंटला लेबलिंग करणं, हे आणल्यानंतर लगेच त्याच्यावर लिहा शिंगाड्याचं पीठ आहे.
हं.
कारण पिठी साखर, तांदूळाची पिठी ही पटकन कळत नाही. स्वयंपाकघरामध्ये हे करणं आणि छोट्या ह्याच्यामध्ये आपले डबे असतात, आपण त्या डब्यामध्येच ठेवतो. पण मोठ्या प्रमाणावरती ज्यावेळेला तुम्ही करता ना, 5-5 किलोचं नुकतंच दुकानदाराकडनं आलं आहे आणि त्याच्यावरती लेबलिंग हे लगेच जर का नाही झालं ना, तर मग अशा गोष्टी घडतात. त्यामुळे अशा गमती-जमती घडतात काही वेळेला. काही वेळेला सुधारण्याच्या पलीकडचं असतं, म्हणजे ते उचलून फेकून देणं याला पर्याय नाही. एखाद्यामध्ये मीठ राहिलं, जास्ती झालं तर आपण ॲडजस्ट करू शकतो, की दुसरी बॅच बनवताना त्याच्यामध्ये ॲडजस्ट करू, मग मिक्सिंग करू, हे करू शकतो. पण असं पूर्णपणे ज्याला आपण घोडचूक झाली तर काही करू शकत नाही. <laughs>